Hey you all and very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कालचा ब्लॉग ना सोन्याच्या दुकानामध्येच एंड झाला. 2-4 ऑप्शन्स अजून बघावेत म्हणून काय आम्ही फायनल केली नाही. तर आता डोक्यात आहे, जेव्हा केव्हा वेळ मिळाला आम्ही जाऊ आणि चेन फायनल करून येऊ. काल त्यानंतर काही शूट करायची हिंमतच राहिली नव्हती. दिवस एवढा टायरिंग होता आणि खूप जास्ती थकलो होतो. मग येऊन डिनर पण बाकी होतं, पण डिनर करायची पण हिंमत नव्हती, म्हणजे बनवायची हिंमत नव्हती. मग मस्त बिर्याणी ऑर्डर केली आणि ती आली आमची 10:30-11 वाजता. इतक्या जोराची भूक लागून गेली होती. आणि दुसरा दिवस म्हणजे इतका टायरिंग होता परत, कारण सगळं काही मला आवरायचं होतं. तुम्हाला सांगितलं होतं की माझं सगळं आवरून अजून झालेलं नाही आहे, बॅग्स ओपन व्हायच्या आहे. तर आता 90% झालेलं आहे, परत 10% राहिलेलंच आहे. तर आज दिवसभर ते सगळं आवरत होती, म्हणून काही सकाळपासून ब्लॉग मी सुरू नाही केला. मग आता फायनली आत्ता आंघोळ केलेली आहे मी 6 वाजता आणि आता रेडी झाली. आता इथनं पुढे मी आजचं काय रुटीन असेल ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसं की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की संडेला सगळं भाजीचं आणून ठेवते, ते सुद्धा झालं नाही आमचं, कारण वेळच नव्हता. मग आता आज भाजी आणायला जावं लागणार आहे, कारण ना रोज तोच प्रश्न पडतो की काय बनवायचं, म्हणून मग आता म्हटलं चला आज घेऊन येऊ. तर सगळ्यात आधी मी देवाची पूजा करते, म्हणजे संध्याकाळचा दिवा लावते. तर आता मी स्टार बाजारमध्ये जाणार, कारण फ्रूट्स वगैरे पण सगळं आणायचं आहे. तर हे जे काही मी आज करणार आहे ते तुमच्याशी सगळं शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. विठ्ठल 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 मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्र. काय करणार आहे तू? तू ठेवणार आहे का हे सगळं फ्रीजमध्ये? अच्छा, असं नानूला आता मी चटईवर खेळायला टाकलेलं आहे आणि ती खेळत आहे तोपर्यंत मी माझे कामं करणार आहे. Vitthal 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 Vitthal. Claps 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 claps, ये क्लॅप्स क्लॅप्स या. आणि आमचा सारखा उभं राहायचा पराक्रम चाललेला असतो आजकाल, आणि ती पडत पण नाही, छान स्टेबल उभी राहते, त्यामुळे काही टेन्शन नाही. मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्र.
दिवा लावला संध्याकाळचा की गॅलरी ना एकदम रिफ्रेश्ड वाटते, खूप सुंदर वाटतं इकडे. आणि आमच्याकडे ना मस्त झाडं लागली आहे, झाडाला छान फुलं येतात. तर रोज मी मस्त देवाला असे फुलं वाहत असते इथलेच. हे या जास्वंदाच्या झाडाचं फुल तर खूपच सुंदर आहे बघा, खूप साऱ्या कळ्या ऑलरेडी अजून आहेत त्याला. तर रोज मस्त फुलं निघतात. आणि हे सगळं रोशनचं काम आहे, रोशन सगळे मस्त झाडं मेंटेन करतो. इकडे पण बघा हा दुसरा जास्वंद आहे, याला पण ना छान पिवळ्या कलरची फुलं येतात, ती पण खूप सुंदर दिसतात. माझ्या मागे बघा नानू कुठपर्यंत येऊन जाते. नानू बेटू तिथे घाण आहे बेटू, तू कशाला आली इकडे, चला. आता माझी पूजा झाली, सगळं आवरून झालेलं आहे, एकदम फ्रेश वाटतं घरात यावेळी मस्त. आणि आता ना मी मस्त घरभर कापूर पण लावते, त्याने खूप छान फ्रेग्रन्स येतो आणि ते खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर हे झालं सगळं की मी स्वतः आवरून घेते, माझे केस वगैरे करते. आणि आता जातो स्टार बाजारमध्ये, सगळं काही जे आणायचं आहे ते घेऊन येतो, भाजीचं, फ्रूट्स अँड ऑल. रोशनला ना डॉक्टरांकडे दाखवायचं आहे, त्याची पाठ खूप जास्त दुखत आहे. आता ती अनायाला घेऊन दुखत आहे की काय दुसरं कारण आहे माहिती नाही, तर म्हणून तो आता गेला नंबर लावायला. आम्ही बाकीची कामं करून येईपर्यंत आमचा नंबर येऊन जाईल. खूप सारं सामान घेऊन घरी आलो आणि ऑलरेडी 9 वाजलेले आहे. अनायाच्या जेवणाची वेळ झाली, तिला जेवायला मी देते. आणि तोपर्यंत आज जी मोस्ट रिक्वेस्टेड सगळ्यांची रेसिपी होती, रोशन Paneerची भाजी बनवणार आहे, तर ती रेसिपी तुमच्याशी शेअर करते. आणि सोबतच मी अनायाला जेवण देते, म्हणजे दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली होतील आणि 10 वाजेपर्यंत आमचं जेवण होईल. तर चला मग आता मी सुरुवात करते. आणि इतकं सर्व सामान आता घेऊन आलेलो आहे आणि आता हे अनपॅक करून ठेवायचं पण काम माझ्यावर आहे. तर पहिले डिनर वगैरे सगळं आवरल्यानंतर मी हे करणार. खूप सारे डेअरी प्रोडक्ट्स आणले, जसं की दही, ताक, दूध, हे सगळं घेऊन आलेलो आहे, पनीर. तर मग त्यासोबतच लस्सी पण आणली, जी की माझी खूप जास्ती फेवरेट आहे. मला ना प्लेन लस्सी आवडते, जी सगळीकडे मिळत नाही. खूप ते असं जिरा फ्लेवर किंवा काय काय फ्लेवर्स असतात ते मला काही आवडत नाही, मला एकदम प्लेन. तर मला या डेअरीमध्ये ना प्लेन लस्सी मिळाली फायनली, नाहीतर मला ती नागपूरलाच मिळते. तर मग म्हणतात ती पण आणावी, तर मग एक घेऊन आलेली आहे मी. आणि आल्या आल्या मॅडमचा कारभार बघा, आता जिकडे हात पुरेल ती वस्तू ओढायची आहे. नानू नानू ना, this is not for you. काय करणार आहे तू? तू ठेवणार आहे का हे सगळं फ्रीजमध्ये? अच्छा. रोशनची इकडे भाजीची प्रिपरेशन चाललेली आहे. आणि अनाया मॅडम खाली ना आजकाल किचनमध्ये येऊन पण आपला कारभार करत असतात. आणि इकडे मी अनायाचं पाणी गरम करायला ठेवलं, साईडला फूड पण बनवून ठेवलेलं आहे. जेव्हा केव्हा मला घाई असेल ना तेव्हा मी तिला सेरेलॅक देते, पटकन बनतं आणि टेस्टी पण लागतं, ती पण भराभर खाते.
इकडे मी राईस लावला होता, तर तो भात पण होऊन रेडी झालेला आहे. आणि इथे ना दूध उकळायला ठेवून दिलं. सायमल्टेनियसली सगळे कामं सोबत सोबत करत आहे. इकडे रोशनची भाजी पण झालेली आहे. नानू, मी दिसली म्हणजे रडायचं असं नसतं. इकडे अनायाचं जेवण झालं आणि ती खेळायला लागली. इकडे आम्ही दही डेअरीतनं आणून ठेवतो एका वेळी खूप सारं. बाय नानू, बाय. आणि आता फायनली जेवण वगैरे सगळं झालं. जसं की मी म्हटलं होतं तुम्हाला की 10 वाजेपर्यंत आमचं होईल, तसंच झालं. 10 वाजता जेवण बनवून झालं, मग त्यानंतर आमचं जेवण झालं. आता म्हटलं तू अनायाला घेऊन जा खाली वॉक करायला, कारण घरातनं एवढा पसारा पडलेला आहे. आता हा सगळा मला आवरायचा आहे. भाजीचा आहे, त्यामुळे आजच्या आज फ्रीजमध्ये ठेवणं खूप आवश्यक आहे. असं उद्यावर काही आपण ढकलू शकत नाही. त्यामुळे म्हटलं की सगळं मी हे करते, सगळं मी आवरते, तू तोपर्यंत तिला घेऊन जा, कारण ती घरात असली ना मग काही सुचत नाही. आणि आता तशी तिची वॉकची वेळ आहे, म्हणजे आमच्या वॉकचीच वेळ आहे. आम्ही जातो जेवण झाल्यावर वॉकला. आम्ही 7 वाजता जेवण करतो आणि 8:30ला वगैरे आम्ही वॉकला जातो 1-1.5 तासाने. आणि आम्ही एखाद तास वॉक करतो, असं आमचं रोजचं रुटीन असतं. पण आता काही ते पॉसिबल नव्हतं, कारण मला खूप काम आहे. तर ते दोघं गेलेले आहे आणि मी आता सगळं फ्रीजमध्ये लावते. तर ते सगळं तुमच्याशी शेअर करते की कसं व्यवस्थित मी सगळ्या गोष्टी लावून ठेवते. चला तर इथे ना रोशनची अंडी आणलेली असतात, तर तो खूप सर्वी अशी गावरान अंडी मिळते, बिल्डिंगमध्ये येते, तर ते सगळे आम्ही मागवतो. तर ते असे आणून देतात पॅकमध्ये. तर म्हटलं फ्रीजमध्ये सगळ्यात आधी डेलिकेट वस्तू काढून ठेवावी, कारण ती कधीही पटकन फुटू शकते. तर हे असे मस्त पॅक करून देतात ते की फुटणार नाही. आणि असं मी ट्रेमध्ये सगळे काढून ठेवते आता.
कोथिंबीर जी आहे ना ती नेहमी अशी पॉलिथिनमध्ये भरून ठेवली ना तर ती चांगली ताजी तशीच्या तशी राहते. आणि जर कागदात असली किंवा कुठल्या डब्यात भरून ठेवली ना तर ती मग खूप चिमल्यासारखी होते आणि ती वापरावी वाटत नाही. म्हणून मी नेहमी कोथिंबीर अशी पॉलिथिनमध्येच ठेवते. त्यानंतर थोडेसे चॉकलेट्स तर मी बाय डिफॉल्ट आणते कारण माझे ते खूप जास्ती फेवरेट आहेत. आणि लिंबूसुद्धा पॉलिथिनमध्ये असले तर चांगले असतात. इकडे मी माझी फळांची टोपली रेडी करून ठेवते. तर यामध्ये ना जे कच्ची फळं आहे जी आता लगेच खाऊ शकत नाही तीच फळं मी वर ठेवते, पण जी अगदी झालेली आहे ना ती जर वर ठेवली की खराब होऊन जातात. म्हणून मग मी काय करते, ज्या कच्चे फळं आहे जे व्हायची आहे तीच वर, बाकीची फ्रीजमध्ये ठेवते. तर ॲपल तर जी काही खराब होण्यासारखी वस्तूच नाही आहे, तर मी 2-3 ॲपल माझ्या टोपलीमध्ये काढून ठेवते जे रेग्युलर लागणार आहे, बाकी मग फ्रीजमध्ये टाकून ठेवून देते. त्यानंतर ना असे माझ्याकडे काही डबे आहेत ज्यामध्ये भाजीचं एकदम छान राहतं, तर त्यामध्ये मी असं टाकून ठेवते. तर इथे मी टोंबळे जे आहे ते या डब्यामध्ये टाकून ठेवले. त्यानंतर ही जी पपई आहे ना याला अजून एक दिवस तरी लागणार आहे व्हायला, मग आम्हाला खाता येईल, म्हणून मी ही बाहेरच ठेवते. जर ही आतमध्ये ठेवली तर हिला व्हायला आणखी खूप दिवस लागतील, तर म्हणून बाहेर ठेवते, तर ती होईल लवकरात लवकर. त्यानंतर हा दुधी भोपळा आहे, अनायाला मी हा देत असते, त्यामुळे आजकालच्या आमच्या भाजीच्यामध्ये हा कंपल्सरी येतोच येतो. तर ना आता काय ना एवढ्या सगळ्या भाज्या एकत्र म्हणजे करणं होत नाही, समजा याला आता संपायला 8-10 दिवस लागतील, त्यामुळे ना ते जितकं व्यवस्थित ठेवू तितके जास्त दिवस टिकतं. तर मग मी हा भोपळा ना असाच पॅक करून ठेवते कागदामध्ये. त्यानंतर हे आहेत बटाटे. तर बटाटे पण मी फ्रीजमध्येच ठेवते. खूप जण बाहेर ठेवतात पण मला फार दिवस चालतात, तर म्हणून मग मी फ्रीजमध्ये असेच पेपरमध्ये पॅक करून ठेवते, म्हणजे लवकर खराब होत नाही. त्यानंतर ही आहे काकडी. तर काकडी पण मी असंच ठेवणार आहे. आणि जे पण पेपरवाले अशा गोष्टी आहेत ना त्या मी टबमध्ये टाकून ठेवते, व्यवस्थित असं लावून ठेवते. थोडीशी मेहनत होते खोलून खोलून बघायची, पण वस्तू एकदम छान राहतात, म्हणून मी असंच ठेवते. त्यानंतर हे सीताफळ, आता सीझन आला आणि माझे खूप जास्ती फेवरेट आहे. तर मी क्वांटिटी खूप जास्ती आणत नाही कारण दोघंच असल्यामुळे फार काय खाऊन होत नाही, आणि तीनही कच्चेच आहेत तर बाहेरच ठेवावे लागतील, 1-2 दिवसात होऊन जाईल. त्यानंतर ना इथे भरताची वांगी आणलेली आहेत, तर ही पण पेपरमध्येच ठेवते अशीच. त्यानंतर हे आहेत पेअर, तर 1-2 वरती काढून ठेवते जे रेग्युलर खायला लागणार आहेत, बाकीचे मग मी आतमध्ये टाकूनच ठेवते. आणि हे आहे टोमॅटो, तर टोमॅटो पण असेच टाकून ठेवते, एक आधीचा राहिला तर तो याच्यातच टाकून देतो एकत्र. आणि हे सगळ्यात वर ठेवते कारण हे ना रेग्युलर लागणारी गोष्ट आहे आणि दिसली पाहिजे. जमलंच तर पॉलिथिन अवेलेबल असतील तर मी पॉलिथिनमध्ये टाकून ठेवते, पण आता काही माझ्याकडे पॉलिथिन्स नाही आहेत, मला असंच ठेवावं लागणार आहे. आणि हे वर ठेवते जेणेकरून इझिली पटकन दिसतं, कारण भाजीचं कसं एकचदा शोधावं लागतं, हे रेग्युलर रोज लागतं, तर हे सगळं वर ठेवणार, हे टबमध्ये ठेवत नाही मी.
त्यानंतर हे छोटे छोटे ऑरेंजेस आहे, हे पण मी एक दोनच वर ठेवते, बाकीची आतमध्ये ठेवून देते, कारण लवकर खराब होतात जर बाहेर सगळं ठेवलं तर. त्यानंतर मी यावेळी अवकाडो आणलेला आहे. मला आणि रोशनला बिलकुल आवडत नाही, पण म्हटलं आपल्याला आवडत नाही, आणायला टेस्ट माहिती नाही आहे, तिला द्यावा, कारण हा खूप जास्ती हेल्दी असतो आणि म्हणून म्हटलं तिच्यासाठी घेऊन यावा, तर आज आणलेला आहे मी. सो let's see याची रेसिपी जे काय बनवणार ना ते तुमच्याशी शेअर करणारच मी. त्यानंतर मिरचीसुद्धा मी या डब्यात टाकून ठेवते, म्हणजे जास्ती दिवस चांगली टिकते. आणि या डब्यातनं असं खाली व्हाईट कलरचं हे आहे, यांनी काय होतं जर मिरचीला वगैरे पाणी सुटलं तर ते पाणी खाली जातं आणि मिरची कोरडी राहते, त्याने काय लवकर खराब होत नाही. तर काही काही गोष्टी ज्या आहेत त्या मी स्पेसिफिकली डब्यातच ठेवते. त्यानंतर ना इथे मी मस्त कच्चे टमाटर आणले आहे, याची चटणी ना खूप छान होते, त्याची रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर करेल जेव्हा याची चटणी बनवणार. तर हे रोशनला खूप आवडते याची चटणी, म्हणून मी घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर हे कांदे, तर हे कांदे मी असे बाहेरच ठेवते टोपलीमध्ये. आणि त्यानंतर ही किवी, तर ही किवी ना कच्चीच आहे, अजून पकलेलीच नाही आहे, तर मी बाहेरच ठेवते. दोन बाहेर ठेवते, एक आतमध्ये ठेवते, कारण एका वेळी तेवढ्याच खाणं होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे अनायाचे बनाना, तर हे पण ना लवकरच खराब होतात बाहेर ठेवलं तर. तर मी अर्धा पोर्शन बाहेर ठेवते, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवते. आणि जेव्हा खायचं असतं ना त्याच्याबरोबर 1-1.5 तासाआधी मी बाहेर काढते, म्हणजे ते थंड राहत नाही आणि मग तसं अनायला देते. आणि आता जे सगळी प्रिपरेशन केली आहे, फायनली माझा फ्रीज सेट करणार आहे. सगळे फ्रूट्स जे आहे ना ते सगळे खाली ठेवते, कारण आता जेवढे लागणार आहे खायला ते फ्रूट्स वरती काढलेले आहेत, तर म्हणून त्याचं काम लवकर नाही आहे, तर ते सगळे टबमध्ये खाली ठेवणार. आणि फ्रूट्सच्या वरती मग मी भाजीपाला अरेंज करते.
आज जे सगळं काही मी अरेंज केलं त्यापैकी सगळ्यात आवडीचं काम आणि मला हे आवडतं पाहायला पण, ते म्हणजे ही फळांची टोपली सजलेली. मला असं वाटतं ना ही अशीच ठेवावी आणि मी नेहमीच ही अशी मस्त सजवून ठेवत असते.
आणि फायनली आता सगळं अरेंज झालेलं आहे आणि आता सगळी कामं संपलेली आहे घरातली. It's now time to sleep. आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. आणि आपण आता वॉक करून आलेली आहे आणि तिची आता चिडचिड सुरू झालेली आहे, कारण तिचा हा फिडिंग टाईम आहे आणि फीड करता करता ती झोपते. तर आता मी मस्त फेस वॉश करते आणि झोपायला जाते. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रोशननी जी पनीरची भाजीची रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे ती नक्की एकदा ट्राय करून बघा, ती तुम्हाला खूप आवडेल. म्हणजे तुम्ही रेस्टॉरंटची भाजी खायला विसरून जाल, कारण मला तर खूप आवडते ती. आणि आमच्या घरात येणाऱ्या गेस्ट जे आज पण ज्यांना आम्ही खाऊ घातली आहे ना त्यांना पण ती खूप आवडली आहे. तर ट्राय करून बघा नक्की आणि मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला पण आवडली तर. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.